नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग एक यामधील प्रकरण तिसरे रासायनिक अभिक्रिया व समीकरणे याच्या अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. या प्रकरणामध्ये आपण रासायनिक अभिक्रिया, रासायनिक अभिक्रियांच्या लेखनाचे नियम, रासायनिक समीकरण संतुलित करणे, रासायनिक अभिक्रियांचे प्रकार या घटकांचा अभ्यास करणार आहोत. या आधीच्या प्रकरणामध्ये आपण मूलद्रव्य, संयुजा यांच्या संदर्भात अभ्यास केलेला आहे. त्याच्यावरच आधारित आपल्याला आता बघा थोडे आठवा यामध्ये प्रश्न विचारलेले आहेत. आता इथे थोडे आठवामध्ये पहिला प्रश्न बघा, मूलद्रव्यांच्या आणि संयुगांच्या रेणूचे प्रकार कोणकोणते आहेत. तर इथे मूलद्रव्याची व्याख्या बघा. जे पदार्थ निसर्गात शुद्ध स्वरूपात आढळतात व ते एकाच अणूचे बनलेले असतात त्यांना मूलद्रव्य म्हणतात. आणि अणू म्हणजे काय आहे की पदार्थाचा लहानात लहान कण ज्याचे विघटन करता येत नाही त्याला अणू असे म्हणतात. आता इथे आपण मूलद्रव्याचं उदाहरण काय आहे, कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन. आता यामध्ये मूलद्रव्य म्हणजे त्यांनी प्रश्न काय विचारला आहे, मूलद्रव्यांच्या आणि संयुगांच्या रेणूंचे प्रकार कोणकोणते. तर आता इथे जर आपण मूलद्रव्य काय आहेत मग <coughs> त्याचे प्रकार आहेत धातू, अधातू आणि धातू सदृश. आणि लहानात लहान कण आपण व्याख्या काय बघितली, अणू आहे. मग असा एकाच अणू मूलद्रव्याचे जे अणू एकत्र येतात त्या त्याला काय म्हणतात आपण, मूलद्रव्य असं म्हणतो. पण त्यांनी दुसरं काय विचारलेलं आहे, मग त्या अणूंचा मिळून काय होतो, रेणू तयार होतो. म्हणजे ते मूलद्रव्य, जसं उदाहरण मी तुम्हाला आत्ता सांगितलं कार्बन, ऑक्सिजन, नायट्रोजन, त्यांचं रेणू तयार होऊन ते एक मूलद्रव्य तसं तयार होतं. मग आता त्यांनी दुसरं काय त्याच्यात विचारलं आहे, रेणूंच्या संयुगांच्या रेणूंचे प्रकार. मग आता संयुजा संयुगे म्हणजे काय असतात, इथे ही संयुगांची व्याख्या आहे बघा, आणि रेणूंची पण व्याख्या इथे दिलेली आहे, त्याची उदाहरणं पण आहेत. संयुगांच्या रेणूंचे प्रकार म्हणजे काय आहे, तर संयुग काय असतात, तर दोन किंवा तीन मूलद्रव्ये एकत्र येऊन त्याच्यातून जे त्यांच्या संयुगातून जो पदार्थ तयार होतो त्याला काय म्हणतात, संयुग असं म्हणतात. म्हणजेच त्याचं उदाहरण मग काय येतं, एच प्लस ओ टू म्हणजे एच टू ओ म्हणजे पाणी. म्हणजे जिथे या प्रश्नाचं उत्तर आपण कशा प्रकारे तयार करू शकतो की मूलद्रव्यांचे प्रकार आहेत धातू, अधातू, धातू सदृश आणि सर्वात लहान कण यांच्यापासून आपण काय करतो, दोन मूलद्रव्य एकत्र येतात त्याला आपण रेणू म्हणतो. सर्वात लहान कण आहे अणू आणि असे जे दोन दोन अणू एकत्र आले की एक रेणू तयार होतो. अशा प्रकारे असं एकाच प्रकारचे जर रेणू तयार झाले तर त्याच्यापासून एक मूलद्रव्य तयार होतं. आणि संयुग म्हणजे काय म्हणू शकतो आपण, ही दोन संयुग हे काय आहे, दोन किंवा तीन मूलद्रव्य एकत्र येतात त्याला आपण संयुग म्हणतो. मग त्याचं उदाहरण पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणजे हे आहे पहिल्या प्रश्नाचं उत्तर. अजून एक, संयुगामध्ये मूलद्रव्याचे प्रमाण काय असतं? निश्चित असतं. आणि मा पण गुणधर्म काय आहेत? त्याचे गुणधर्म घटक हे मूलद्रव्यावरून वेगळे असतात आणि हे त्याचं उदाहरण आहे, क्लोरीन, मॅग्नेशियम क्लोरीन. दुसरा प्रश्न, मूलद्रव्यांची संयुजा म्हणजे काय? तर मूलद्रव्यांच्या अणूंची इलेक्ट्रॉन देण्याची किंवा घेण्याची संख्या म्हणजे संयुजा. इथे तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे बघा त्याप्रमाणे. कारण त्याच्यामध्ये काय होतं, संयुजा मूलद्रव्यांचे अणूंचे इलेक्ट्रॉन देण्याघेण्यामध्ये एक रासायनिक बंध निर्माण होतो. त्या बंधाला काय म्हणतो आपण? संयुजा. तिसरा प्रश्न आहे, विविध संयुगांची रासायनिक रेणुसूत्रे लिहिण्यासाठी कोणती माहिती आवश्यक असते? संयुगांची रेणुसूत्रे कशी लिहितात? तर विविध संयुगांची रेणुसूत्रे लिहिताना मूलकांची संज्ञा व संयुजा माहीत असणे आवश्यक असते. संयुगांची रेणुसूत्रे लिहिताना आयनांची संख्या ही संज्ञेच्या उजव्या बाजूच्या पायाशी लिहितात, म्हणजे एच टू ओ हे त्याचं उदाहरण. मूलद्रव्यांच्या रासायनिक संयुगाने संयुगे कशी तयार होतात हे आपण मागील इयत्तांमध्ये पाहिले. आपण हेही शिकलो की रासायनिक बंध तयार करण्यामागे जी प्रेरक शक्ती असते ती म्हणजे पूर्ण अष्टक स्थितीचे इलेक्ट्रॉन संरूपण प्राप्त करणे. पूर्ण अष्टक स्थिती प्राप्त करण्यासाठी अणू एकमेकांबरोबर संयुजा इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण किंवा त्यांचे संधान करतात. म्हणजे बाहेरच्या कवचामध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहेत त्याच्यावरती त्यांचं देवाणघेवाण हे इलेक्ट्रॉन्सचं ठरतं मूलद्रव्यांचं. म्हणजे जर एखाद्या मूलद्रव्याच्या बाहेरच्या कवचामध्ये तीनच इलेक्ट्रॉन असतील तर तो काय करतो, इलेक्ट्रॉन देणं पसंत करतो. आणि जर त्याच्याकडे पाचपेक्षा जास्त इलेक्ट्रॉन असतील बाहेरच्या कवचात तर तो इलेक्ट्रॉन घेणं पसंत करतो, का त्यांनी त्याचं अष्टक तो त्याच्याप्रमाणे पूर्ण करतो.